1. शौच करताना दातांना कुलूप लावा, शरीरातून विष्ठा बाहेर टाकणे. यामुळे म्हातारपणातही दात मोकळे होण्यास प्रतिबंध होतो आणि डोळ्यांचे आणि कानाचे इतर अनेक विकार टाळता येतात. 2. पायांच्या स्नायूंच्या भागाची नियमित मालिश केल्याने अपचनाची समस्या दूर होण्यास मदत होईल. 3. दररोज मनुका पाण्यासोबत एक रात्र भिजवून 45 ते 60 दिवस घेतल्यास अशक्तपणा दूर होतो. 4. उभे राहून पाणी पिऊ नका, त्यामुळे गुडघेदुखीचा त्रास होतो. त्यामुळे नेहमी बसलेल्या स्थितीत पाणी प्या. 5. म्हशीचे दूध 1 चमचे अश्वगंधा पावडर 15 ते 30 दिवस रोज रात्री प्या. 6. ताज्या द्राक्ष फळांचा रस 15 ते 30 दिवसांपर्यंत दररोज घेतल्यास डोकेदुखी बरी होण्यास मदत होते. 7. डोक्याखाली उशी न ठेवता झोपण्याची सवय लावा. हे हृदय आणि मेंदूला बळकट करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. 8. दररोज रात्री झोपण्याच्या 3 तास आधी एक डाळिंबाचे सेवन करा. यामुळे वंध्यत्वाचा सामना करण्यास मदत होते. 9. रोज एक उकडलेले अंडे खा. यामुळे तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होते. 10. लिंबाच्या रसाचे 3 ते 4 थेंब कानात सोडा. हे कान दुखणे दूर करण्यासाठी जादूसारखे काम करते. 11. रोज खजूर खा, ते तुम्हाला मजबूत आणि निरोगी बनवते. 12. रोज पपईचे सेवन केल्याने स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. 13. दररोज 2 ते 3 केळी खा. यामुळे शरीराचे वजन नैसर्गिकरित्या वाढण्यास मदत होते. 14. मधासोबत गरम पाण्याचे सेवन केल्यास पोटदुखी दूर होते. 15. जेवण करण्यापूर्वी किंवा 30 ते 45 दिवस झोपण्यापूर्वी ताज्या लिंबाचा रस पिणे हा दमा बरा करण्यासाठी सर्वोत्तम घरगुती उपाय आहे. 16. 45 ते 60 दिवस शुद्ध गाईच्या तुपासह लसूण खा. हे मज्जातंतूचे दुर्बलता आणि इतर मज्जातंतूचे विकार नैसर्गिकरित्या बरे करण्यासाठी सर्वात फायदेशीर आहे. 17. ताज्या बीटरूटच्या रसात कापूस थोडा वेळ भिजवा आणि दोन्ही कानात ठेवा. यामुळे कोणत्याही औषधांशिवाय नैसर्गिकरित्या डोकेदुखी दूर होण्यास मदत होते. 18. पहाटे थंड किंवा कोमट पाण्याने आंघोळ केल्याने दिवसभर सक्रिय आणि शांत राहण्यास मदत होते. 19. शुद्ध मधासोबत गरम पाण्याचे सेवन करा. ते तुम्हाला मजबूत आणि निरोगी बनण्यास मदत करते. 20. जेवणापूर्वी आणि नंतर लगेच पाणी प्यायल्याने पचनशक्ती कमी होते आणि त्यामुळे वायूच्या समस्या निर्माण होतात. 21. गाईचे दूध आणि मधासोबत गाजर खा. ही साधी आयुर्वेदिक टिप तुमची स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करते. 22. आठवड्यातून 2-3दा नाशपातीचे फळ खा. बद्धकोष्ठतेची समस्या दूर होण्यास मदत होते. 23. जास्त खाल्ल्याने अपचन होते, म्हणून आयुर्वेद आपल्याला जे पचू शकेल तेवढेच अन्न खाण्यास सुचवतो. 24. पपईचे दररोज ठराविक कालावधीसाठी सेवन करा. बद्धकोष्ठतेसाठी हा एक उत्तम घरगुती उपाय आहे.
25. जेवणानंतर लघवीची खात्री करा. आयुर्वेदानुसार ते उत्तम आरोग्यास प्रोत्साहन देते. 26. अंथरुणावर झोपणे डोळ्यांसाठी हानिकारक आहे, त्यामुळे ही सवय टाळणे चांगले. 27. कपाळावर मोहरी लावा. तीव्र डोकेदुखीसाठी हा साधा आणि उत्तम घरगुती उपाय आहे. 28. कांदा खिशात ठेवा. उन्हाळ्यात उष्माघातापासून बचाव करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. 29. सकाळी रिकाम्या पोटी 5 ते 10 तुळशीची पाने ताजे पाण्यासोबत चावा. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. 30. वेळेवर खाल्ल्याने आरोग्य आणि ऊर्जा टिकून राहते, म्हणून आयुर्वेद रोज नियमित वेळेवर खाण्याचा सल्ला देतो. 31. कोल्ड्रिंक्सचा अतिरेकी वापरामुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होते, त्यामुळे कफ तयार होतो, त्यामुळे या सवयीपासून दूर राहणे चांगले. 32. तांब्याच्या भांड्यात किंवा तांब्याच्या बाटलीतील पाणी पिण्याची सवय लावा. हे तुमच्या यकृत, प्लीहा आणि खरं तर संपूर्ण शरीरासाठी फायदेशीर आहे. 33. मधुमेहाच्या रुग्णांनी नियमित काकडी खाण्याची सवय लावावी. ते मधुमेह बरा होण्यास खूप उपयुक्त आहे. 34. दररोज 1 टेबलस्पून शुद्ध मधाचे सेवन करा. हे दीर्घ आणि निरोगी आयुष्य जगण्यास मदत करते. 35. रोज थोडी पपई खा, यकृतासाठी खूप चांगली आहे. 36. जास्त बोलण्याने शरीराची ताकद आणि शक्ती संपते, त्यामुळे शरीरातील वातही वाढतो, त्यामुळे जास्त बोलू नका. 37. झोपण्यापूर्वी किमान 2 ते 3 तास आधी रात्रीचे जेवण करा. रात्रीचे जेवण केल्यानंतर थेट झोपू नका. 38. 1 चमचा आवळा, इंडियन गुसबेरी पावडर दररोज पाण्यासोबत सेवन केल्याने दृष्टी सुधारण्यास मदत होते. 39. 3 ते 4 जळलेल्या काळ्या मिरीचा धूर श्वासात घ्या. यामुळे उचकी आणि डोकेदुखीपासून आराम मिळतो. 40. झोपताना 1 चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यासोबत घ्या. यामुळे बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत होते. 41. दातदुखीसाठी प्रभावित भागावर लवंग किंवा लवंगाचे तेल चूर्ण लावा. काही मिनिटात वेदना कमी होतात. 42. दालचिनी पावडरचे शुद्ध मधासोबत 45 ते 60 दिवस सेवन करा. दम्याच्या समस्येवर हा उत्तम घरगुती उपाय आहे. 43. त्वचेवर काही शुद्ध हळद पावडर शिंपडा. त्यामुळे जास्त रक्तस्राव थांबतो आणि फोड तयार होण्यासही प्रतिबंध होतो. 44. 1 किंवा 2 खडीराटी वटी चावून खावी. यामुळे स्टोमॅटिस, तोंडाच्या श्लेष्मल त्वचेची जळजळ मध्ये चांगला आराम मिळतो. 45. 1 चमचे लसणाच्या रसात 2 चमचे शुद्ध मधाचे सेवन करा. ही आयुर्वेदिक टीप रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. 46. दररोज 4 ते 6 चमचे कोरफडीचा रस घ्या. ही औषधी पोटाचे सर्व प्रकारचे आजार बरे करण्यासाठी उपयुक्त आहे. 47. अश्वगंधा पावडर सोबत क्रिस्टल साखरेचे रोज सेवन करा. वजन वाढण्यास उपयुक्त आहे.
48. रोज सकाळी आवळ्याचा रस प्या. ही सोपी हेल्थ टिप लघवीच्या समस्या दूर होण्यास मदत करते. 49. दररोज सकाळी 1 किंवा 2 केळी खा, कारण केळी हा तुमच्या संपूर्ण दिवसासाठी ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत आहे. 50. केळीनंतर सपोटा हा ऊर्जेचा आणखी एक चांगला नैसर्गिक स्रोत आहे. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला झटपट ऊर्जेची गरज असते तेव्हा सपोटा मिल्कशेक प्या. 51. दररोज 5 चमचे कोरफडीचा रस प्या. सामान्य अशक्तपणासाठी हा आहे चांगला घरगुती उपाय. 52. झोपण्यापूर्वी दोन्ही नाकपुड्यांमध्ये शुद्ध बदामाच्या तेलाचे 2 किंवा 3 थेंब टाका. यामुळे कोणत्याही औषधांशिवाय मायग्रेनची डोकेदुखी बरी होण्यास मदत होते. 53. रोज काही मिनिटे भ्रामरी प्राणायाम करा. हे हृदयाचे आजार दूर करण्यासाठी उपयुक्त आहे. 54. दररोज थोडा वेळ प्रणव प्राणायाम ध्यानाचा सराव करा. हे नैराश्यावर उपचार करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. 55. दिवस झोपण्याची सवय लावू नका. मात्र उन्हाळ्यात तुम्ही 45 मिनिटे ते 1 तास विश्रांती घेऊ शकता.